जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे.
हे पहा, हे मटरचं शेव आहे. आज आपण हे बनवणार आहोत. चला तर बघूया कसे बनवायचे. त्यासाठी एक वाटी अ, मटर आहे. ह्याला फ्रो हा फ्रोझन मटर आहे. तुम्ही तुम्ही फ्रेश घेऊ शकता. आता ह्याला आपण वाटून घ्यायचंय मिक्सरमध्ये. हे वाटून झालेलं आहे. ह्याच्यात दोन चमचे पाणी लागलेलं आहे. हे एक वाटी बेसन बेसनचं पीठ आहे. ह्याला अ, एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. ए- एक चमचा अ, तांदळाचं पीठ. हे चवीनुसार मीठ टाकून घेतोय.
छोटा चमचा तेल घालून घ्यायचं.
थोडस हिंग. हे धन, जिरं आणि ओवाचं पूड आहे, हे घालूया. ह्याला असं मिक्स करून घ्यायचंय नीट. आता वाटाण्याचं वाटलेलं मिश्रण ह्याच्यात घालून घ्यायचंय. ह्याला नीट मिक्स करून घ्यायचंय. ह्याच्यात आपल्याला एक ते दोन चमचा पाणी लागलेलं होतं, अ, म्हणून आता ह्याला पाण्याची गरज नाही लागणार आहे. आणि आपण पाणी ह्याच्यासाठी वापरलं होतं कारण नीट वाटला जावं म्हणून.
ह्याला पाच मिनिटं असंच ठेवायचंय.
कढईमध्ये थोडं तेल सोडून घेऊया. पाच मिनिटं झाले आहेत. आता ह्याला सोऱ्यामध्ये घालून घ्यायचंय आणि झाकून घ्यायचंय. ह्याला बारीक शेवचा साचा वापरलेला आहे आम्ही. आता ह्याला सेव सेव घालून घ्यायचं तेलात. ह्याला खरपूस असं तळून घ्यायचंय. आता ह्याला पलटून घेऊया. आता ह्याला काढून घ्यायचंय. आता ह्याला काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे करून घ्यायचे. हे झालं आपलं मटर शेव तयार.
मी थोडं टेस्ट करून बघतो. वा, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.